नमस्कार प्रेक्षकांनो, अखेरीस रमा घरी आलेली आहे. तर घरी आल्यानंतर दारामध्ये तांदूळ भरून ठेवलेला गिलास असतो आणि त्या गिलासाला रमाचा पाय लागतो आणि तिचं गृहप्रवेश होतं. तर सीमासुद्धा इथे म्हणते की बरं झालं, एका अर्थाने माझ्या सुनेचं गृहप्रवेश झालेला आहे इथं. तर इकडे तिने आईला फोन लावलेला असतो आणि आईला ती सगळं सत्य सांगते आणि म्हणते मी आता सध्या आले पण मी आता काहीच सांगू शकणार नाही आहे, कारण मला माहीने तशी शपथ घातलेली आहे आणि कावेरी खूपच भावूक झालेली आपल्याला दिसणार आहे. तर रमा असं कोणतं सत्य आहे जे कावेरीला सांगणार आहे, पण ते आताच नाही, काही दिवसानंतर. तर इथे आपल्याला पाहायला मिळेल की रमा आणि अक्षयचा रोमॅन्टिक सीन आपल्याला इथे पाहायला मिळणार आहे. अक्षय रमाला म्हणत असतो, काय गं तू माझ्यापासून काय लपवत आहेस ते मला सांग तरी, आता तरी सांग, किती तर फोडणारस. तर यावरती रमा अक्षयला म्हणते, सांगते ना मी तुम्हाला थोड्या वेळानं, असं काय करत आहात. तर असं म्हणाल्यानंतर अक्षय पुन्हा तिला जवळ ओढतो आणि विचारतो. तर पुन्हा अक्षय तिला सतावत असतो आणि काय सत्य आहे हे मला तू सांगत नाहीस तोपर्यंत मी तुला सोडणार नाही, उगाच काय नाटकं करते, सांग ना काय आहे ते तुझ्या मनात, माझं मन माझ्या मनाची खूप घालमेल होत आहे, प्लीज आता लपवू नकोस. आता इथे आपल्याला पाहायला इंटरेस्टिंग होणार आहे की रमा अक्षयला सगळं सत्य सांगेल का की माहीबद्दल आणि तिच्याबद्दल नेमकं काय आहे ते सत्य. तर काय असा वाटला एपिसोड कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.